हा मतदारसंघ चार तालुक्यात विभागला, भातकुली, Amravati ग्रामीण, तिवसा आणि मोर्शी. मोर्शीचे जवळजवळ दीड जिल्हा परिषद सर्कल त्याच्यामध्ये आहेत. टोटल साडे अकरा जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे, म्हणजे तेवीस पंचायत समिती आहे. प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगतो, वलगावपासून तर कोल्हापूरपर्यंत पूर्ण मुस्लिम बेल्ट आहे आणि पॉकेट्सच आहे त्यांचे बिलकुल. वलगावमध्ये सत्तावीस हजार मतदान आहे की डायरेक्ट सात आठ हजार यांचंच आहे, असा विषय. त्यामुळे हे जे काही आहेत ना ते आहेतच विषय. ती मायनस होते तिवसामध्ये. मी जो अभ्यास केला तो तिवसा तालुका जो आहे त्याच्यात ती मायनस होते. ती मायनस होते Amravati ग्रामीणमध्ये, जिथं मी आता पहिल्यांदा दोन जिल्हा परिषदचं सर्कल आम्ही हे करून घेतले, जिंकले.
जिंकले.
बावन्न पासून कधीच जिंकले नव्हते, प्रयत्नपूर्वक जिंकले ते, बरोबर आहे. त्याच्यानंतर माझी थोड्याशानी सीट कोल्हापूरची गेली, पूर्ण थोडी एकशे त्र्याऐंशी मतांनी गेली माझी याच्यातली. आता माझं सगळं स्ट्रक्चर तिथं आहे. आता हे if and बटवाला विषय राहतोच, तो काही असा कॉन्क्रीट नाहीत ना, पण आत्ता मी गेल्या दोन महिन्यापासून ती कॉन्स्टिट्युएन्सी नर्सच करतो पूर्ण. त्याच्यामुळे मला खात्री आहे की आपण तिला पाडू शकतो. तिचे दुश्मन एवढे आहेत की मी नुसतं माहीत पडलं तर लोक येऊन भेटले.
तर पण तुम्हाला काय करावं लागेल सांगू?
हो.
आतापासून तुम्हाला सीएमचे ग्रीन सिग्नल घेऊन तुम्हाला आतापासून स्वतःला स्ट्रॉंगली प्रोजेक्ट करावं लागेल ॲज अ बीजेपी कॅन्डिडेट.
हो. बिलकुल.
अजूनही तिथे कन्फ्युजन आहे की तुम्ही आहे की निवेदिता ताई.
कन्फ्युजन आहे, बरोबर बोलले ते तुम्ही, शंभर टक्के बोलले,
मग ते पहिले कन्फ्युजन आता या महिन्याभरात दूर करा.
शंभर टक्के.
दुसरं, तुमचा प्रेझेन्स जास्त झाला पाहिजे, तुमचे प्रोग्राम, तुमचे हे आणि
बरोबर. मी फक्त इकडेच आहे, आपल्या तिवसा भागात जास्त आहे मी.
आणि दुसरं तुम्ही काय करा, तिथे आता सीएमशी बोलून लोकांचे तुम्ही हे लावा, जनता दरबार लावा.
जनता दरबार.
आणि तुमचं काय काम आहे, जमिनीचा प्रॉब्लेम, याचा प्रॉब्लेम, पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम, चला चला करतो तुमचं काम.
बिलकुल. हा,
आणि एक त्याचं तुम्हाला जेव्हा सर्टिफिकेट माना की तुम्ही आता तिथे स्ट्रॉंग झाले, जेव्हा ती तुमच्या वर अटॅक करेल, म्हणजे समजायचं आता तुम्ही नर्वला हिट केला, तोपर्यंत तेच त्याचं प्रमाण आहे.
अटॅक करायला लागेल. हा, आलो बरोबर. शंभर टक्के.
म्हणजे she should start talking against you, आग ओकली पाहिजे, म्हणजे समजायचं now you are gaining strength, ते त्याचं प्रमाण आहे, ते त्याचं सर्टिफिकेट.
हो, बरोबर बरोबर.
सुनील देशमुखशी तर काही नाही. प्रवीण पोटेशी कसं आहे तुमचं, म्हणजे he will support you outright,
कारण सांगतो मी तुम्हाला, एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं. Yes yes yes. नाही, एक सांगतो तुम्हाला, नो डाऊट.
म्हणजे there is no doubt ना.
म्हणजे मी आत्ता त्यांच्याशी बोललो, म्हटलं भाऊ मला तुम्ही आत्ताच सांगून द्या, because you belongs to such a constituency where every congressman helps you.
तुम्ही घेता मदत त्यांची, तेही करतात तुम्हाला.
आणि मी करेल ना मदत.
नाही सांगतो ना. मग म्हटलं तुम्ही मला तिच्याबद्दल सांगू द्या. म्हणजे संपलं
तुम्ही पहिले दिनेश भाऊ जनता दरबार लावा.
संपलं शंभर टक्के
तुम्ही जनता दरबार लावल्याशिवाय काही होणार नाही. आणि त्या निवेदिता ताईची वरूनच समजूत काढा की बाबा ताई तर दुसरीकडून लढ लागले असते, म्हणजे तुमच्या दोघांमध्ये परत ती फायदा घेईल त्याचा.
काही होणार. बस बस बस. अंडरस्टँडिंग व्यवस्थित नाही करतो. हो,
आणि हे लवकर करा. If you want to contest, तुम्ही लढण्याचा निर्धार पक्का आहे तुमचा.
येस, शंभर टक्के केला मग. शंभर
ह्याचं बजेटचं काय करणार तुम्ही? चार ते पाच कोटी रुपये लागतील तुम्हाला.
बजेटचा आता असं आहे, पाच कोटी रुपयाचा मी पकडलाय बघ,
काय कसं करणार? आज तुमच्या समोर एक सांगतो मी त्यांना, you will get the money.
शंभर टक्के मी.
आणि हे आपण आपल्या कोणाचंच बोलायचं नाही. तुम्ही आता दिनेश भाऊ सगळ्यात पहिले तिथे जनता दरबार लावायला सुरू करा.